हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर हे संध्याकाळचं पाच साडेपाचचं टाईम होतं. आता सुपारी झाडाला पिकलेल्या होत्या, त्या पिकले त्या अशा खाली गळून पडतात. <coughs> मग त्या असं उचलून ठेवावं लागतात, नाहीतर काय होतं केरळमध्ये कावळं भरपूर प्रमाणात आहेत, ते उचलून घेऊन जातात. आता त्यांना तर ते काय सोलून खाता येत नाही, कारण त्याच्यावरचं भरपूर असं जाड कवच असतं, पण ते इकडं तिकडं उचलून टाकतात. मग पडलेल्या दिसल्या म्हटल्यानंतर गोळा करून ठेवल्या, दोन तीनच होत्या, म्हणजे हळूहळू असं पिकतात, पिकला की असा कलर येतो त्यांचा. आणि अशा मोठ्या आहेत चांगल्या टपोरी, तर मग त्या उचलून ठेवल्या आणून. आणि आता मिऱ्याच्या एका ह्याला बघा मिरं लागलेले आहेत असं, हा मिऱ्याचा वेल आहे, त्याच्याबरोबरचं दुसरं दोन तीन आहेत, पण त्याला काही अजून नाहीत, एका ह्यालाच मिरं आलेले आहेत. आता ते हिरवे आहेत, पिकल्यानंतर नंतर ते म्हणजे तयार झाले की मग ते त्याचा कलर काळा कलर होतो आणि ते हे असं गळून पडतात खाली, झाडाखाली असं कापड अंथरून ठेवावं लागतं, मग परत ते गोळा करून घ्यायला येतात. तर अशा पद्धतीने मग मिरं निघतात. आणि आला आता भरपूर दिवस पाऊस होता, त्यामुळं हे थोडंसंच राहिलेलं आहे, बाकीचं असं हे होऊन गेलं, खराब होऊन गेलं. आणि हळदीला परत काही एवढी अशी वाढ नाही आहेच आहे, पण जशी अगोदर होती आता ह्या महिन्यात ना भरपूर असा पाऊस होता, <coughs> त्यामुळं ना एवढी काही अशी मोठी झाली नाही ती. आणि थोडीशी पिवळी पण पानं पडली ती, कारण ऊन आता बरेच दिवसातून आत्ता ऊन दोन दिवस झालं ऊन येत होतं. <coughs> आणि आता ह्या नवीन झाडाला सुपारीच्या सुपारी आलेली आहेत बघा, अशा पद्धतीने येतात. आणि ही झाडं अशी असतात सुपारीची. आणि असं घराच्या बाजूला हे असं सगळं गच्च भरलेले आहेत झाडं, त्यामुळं ऊन काही जास्त येत नाही. आणि नारळ काढायला आलेत आता, बरेच दिवस होऊन गेले, त्यामुळे नारळ आणि नारळाचं फड पण असं खाली पडायला लागलेले आहेत, वाळलेले आहेत ते. तर हे आता सकाळी अगोदर झाड लोट करून अंगण वगैरे झाडून घेते आणि आंघोळ झाली की पहिलं तुळशीची पूजा करून घेते आणि सूर्यदेवांना जल अर्पण करते. उंबरठ्याची पूजा करून नंतर मग देवपूजा, जसं टाईम आता नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे त्याच्यावर ठरतं. मग कधी कधी गुरुवार आहे म्हटल्यानंतर मग उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेते. गुरुवार शुक्रवार असं करते, अमावस्या पौर्णिमा असेल त्यावेळी किंवा काही विशेष असेल तर त्यावेळी पण करते, पण शक्यतो गुरुवारी आवर्जून होतं. आणि आता स्वामी समर्थांचं सारामृतात वाचन करत आहे, त्यामुळे मग अगोदर आता देवपूजा अभिषेक वगैरे घालायचा होता म्हटल्यानंतर म्हटलं नाश्ता वगैरे मुलांचा आवरून द्यावा आणि नंतर मग देव पूजेला बसावं. न मग काय होतं मुलांना नंतर लेट होईल होतं की काय अशा ह्याच्यात लक्ष व्यवस्थित लागत नाही ना इकडं ना तिकडं, त्यामुळं मग अगोदर हे करून घेतलं तेवढं उंबरठ्याचे पूजन, हळदीचं लेपन. आता हळदीचं लेपन करताना त्याच्यामध्ये गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल तर ते घातलं तरी चालतं, चंदन पावडर असेल तर ते काही घातलं चालेल, किंवा साधं आपलं स्वच्छ पाणी आणि हळद अशी मिक्स करून केलं तरी चालतं. पण गुरुवारी आवर्जून करतेच. आणि मग छोटीशीच रांगोळी काढून घेतली आणि नंतर मग गॅसचीही पूजा करून घेतली. फुलं अजून आणलेली नव्हती. पाऊस सारखा राहत असेल तर मग झाडांना फुलं एवढी काही अशी निघत नाहीत, त्यामुळं फुलं नव्हती. मग बाहेरून शेजारच्या तिकडून घेऊन येते कधी कधी. मग गॅसची पूजा करून झाली, नाश्ता वगैरे आवरून मुलांचं वगैरे आवरून घालवलं. आज नाश्त्यामध्ये पोहेच बनवलं होतं, कारण माझा उपवास होता आणि <coughs> पोहे पण आवडतात मुलांना, <coughs> मला जास्त आवडत नाही, त्यामुळे मग माझा उपवास असेल तर त्या दिवशी मग मी पोहे करते. आणि मग दुपारी परत माझ्यासाठी मी रताळ शिजवलं होतं, यांना पण डब्याला रताळ द्यायचं होतं म्हटल्यानंतर मग मी ते खाल्लं. नंतर पुस्तक वगैरे वाचून झाल्यानंतर नंतर काही मग शूटच घेतलं नव्हतं. आता हे परत चार वाजता, आता सकाळी पोहे केलं तर म्हटल्यानंतर चार वाजता काय करायचं असं होतं, तर हा दुधामध्ये शिरा करून घेते मुलांना, हा पण आवडतो. तर रवा अगोदर ना भाजून घेतला होता तूप टाकून छान असा, अर्ध दूध अर्ध पाणी किंवा फक्त दूध घेतलं तरी चालतं, छान चव लागते याच्यावर, मुलांना आवडतो. तर त्याच्यामध्ये शे रवा भाजलेला घालून शिजवून घेतला, झटपट पण होतं. थोडीशी वेलची पूड, थोडीशी साखर. आता दुधाचं प्रमाण जास्त असेल ना तर साखर अगदी थोडीशी घातली तरी म्हणजे चव लागते. आणि हा शिरा जास्त गोड नाही करायचा, आपण नॉर्मली शिरा करतो ना <clears throat> तो थोडासा गोड करतो, पण हा कमी गोड पण छान लागतो. <clears throat> आणि नंतर मग मुलांनी नाश्ता वगैरे खाऊन घेतला. आता त्याच्या आवडीचा असेल तर हातानं खातो, नसेल तर मग चारावं लागतं अजून त्याला. आणि हे थोडीशी मी काल शेवग्याची झाडाचा ठफा काढला होता एक, त्याची पानं कपड्यामध्ये गुंडळून ठेवलं होतं, पण ते काल घ्यायचंच रात्री परत काढायचं राहिलं तर पूर्णच पाला असं त्याचं गळून पडलं होतं. मग त्याचं देठ आहे ते साईडला काढून घेतलं. शेवग्याच्या पानांची भाजी पण छान लागते, मग म्हटलं उद्या त्याची भाजी बनवावी. आणि नंतर मग कपडे थोडीशी वाळलेली होती ते पण मग घड्या करून ठेवले. आता कसं ऊन पडते तरी पण सकाळी धुतलेले कपडे संध्याकाळपर्यंत वाळत नाहीत. आता ही पॅन्ट वगैरे ही का परवा दिवशीची आहेत, म्हणजे एवढं ऊन पोचत नाहीत झाडं जास्त प्रमाणात असल्यामुळं, त्यामुळे दोन दिवस तरी जाड कपडे वाळवावे लागतात. म्हणजे काही वाळलेले होते ते घड्या करून ठेवले. आणि नंतर मग भांडी होती थोडीशी, ते पण मग घासून घेतली लगेचच.
नंतर मग स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. कणिक मळून ठेवली होती अगोदर. आता संध्याकाळी काही कृष्णाच पप्पा जेवायला नव्हतं, त्यामुळं <coughs> एकच मी सुकी भाजी फक्त बनवणार होते. मुलांना पातळ रस्सा भाजी जास्त आवडत नाही आणि मला कोणतीही भाजी चालते, मग तेवढंच काम कमी होतं असं वाटतं. मग कणिक मळून ठेवली आणि भोपळा करायचा होता सुका. भोपळ्याची अशा पद्धतीची भाजी केलेली ना मुलांना पण आवडते. तर मग काय केलं, भोपळा अगोदर साल काढून धुवून कट करून घेतला बारीक. तेलामध्ये थोडंसं जिरं घेतलं, त्याच्यामध्ये लसूण, मिरची, कोथिंबीर असं वाटण करून घेतलं होतं. थोडासा कढीपत्ता घातला. झटपट होतो आणि चवीला पण छान लागतो. मुलांच्या डब्याला वगैरे द्यायचं असेल तर अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली. लसूण फक्त थोडासा जास्त घ्यायचा, बाकी काही ह्याच्यात जास्त मसाले वगैरे घालायला लागत नाहीत. आणि नंतर मग भोपळा त्याच्यामध्ये घातला आणि पाणी न घालता शिजवायचा, कारण भोपळ्यामध्ये त्याचं पाणी असतं आणि पाणी वरून घातलं तर मग तो पानचट लागतो. आणि वरून थोडंसं मीठ टाकून असंच हलवून ना झाकून ठेवलं की त्याच्यामध्ये तो शिजला जातो. थोडासा बारीक कट करायचा, अगदी जाड असा करायचा नाही. आणि त्याचं त्याचं पाणी सुटून आता तो बऱ्यापैकी शिजलेला होता. आता वरून थोडंसं मग शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट असतं ना ते घालते. ओलं खोबरं घातलं तरीही चालतं. मग आता मी कूटच घातलं होतं आणि ते मग परत झाकून ठेवून परत एक वाफ काढली. थोडासा कच्चा होता म्हणून कूट नंतरच घालते, कारण कूट टाकलं की मग काय होतं, पाणी पूर्णच आटलं जातं, लगेच खाली चिकटतो भोपळा, त्यामुळं नंतर घालते वरून. आणि वरून मग थोडीशी कोथिंबीर घातली. आता चपाती पण बाजूला लगेच ते करत करत मी बनवून घेतल्या होत्या. आता जेवण वगैरे आवरून घेतलं. आता चपाती असेल संध्याकाळी जेवणात तर मग त्याला चारावं लागतं, चपाती खायला जास्त आवडत नाही. आणि आता माझी सगळी कामे आवरून झाली होती म्हटल्यानंतर आता मॅक्सी होत्या दोन तीन फिटिंग करायच्या, मग त्या पण नंतर मग मी फिटिंग करायला बसले. तर असा संपवला आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. ही नाईटी आहेत त्या मी गावाकडून आणलेल्या आहेत, म्हणजे विकण्यासाठीच त्याच घेतलेल्या आहेत, तर त्या थोड्याशा फिटिंग करून द्यायच्या आहेत. तर मग माझी पण एक होती त्याच्यामध्ये आणि त्याही दोन तीन होत्या, तर मग सगळ्याच फिटिंग करून.